नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण छोलेची भाजी बघणार आहे. छोले पनीर कुलचा ही रेसिपी बघणार आहोत. तर आता छोले आहेत हे आपल्याला याच्यामध्ये शिजायला घालायचे आहेत कुकरमध्ये. पाव किलो आहेत छोले. तर यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. वेलची घेतलेली आहे, जायपत्री घेतलेली आहे, दालचिनी, लवंग, मसाला वेलची मोठी, स्टारफूल आहे, हिरवी वेलची आहे. जो तुमच्याकडे मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. कपड्यामध्ये पुरचुंडी बांधायची आहे आणि यामध्ये पाणी घालून आपण मीठ घालून शिजवून घेणार आहोत. यामध्ये घालून घेते. याचा फ्लेवर मग छान लागतो, म्हणजे वेगळा असं मसाले काढून टाकायची वेळ येत नाही. असंच आपण हे कपड्याची जी पुरचुंडी बांधली ही आपण काढून बाजूला ठेवू शकतो. ही घालून घ्यायची आहे. पाणी घालून घेऊया. मीठ घालून घेऊया. म्हणजे 4 ते 5 शिट्ट्या आपण याला करून घेऊया. गॅस चालू केलेला आहे, कुकर मी ठेवलेला आहे. तर 4 शिट्ट्या आपण याच्या काढून घेऊया. नेहमी आपण छोले भटुरे खातो, तर आपण आज छोले पनीर कुलचा करणार आहोत. तर त्याच्या 4 शिट्ट्या व्हायची वाट बघूया. पनीर कुलच्यासाठी मैदा घेतलेला आहे, एक बाउल घेतलेला आहे. आणि अर्धा बाउल घेतलेला आहे, एकूण 1.5 बाउल घेतलेला आहे. साखर एक 1.5 चमचा घेतलेली आहे, मैद्यामध्येच घातलेली आहे. ड्राय ईस्ट आहे ते पण तसंच मैद्यामध्ये घातलेलं आहे, तर ते 1.5 चमचा घेतलेला आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. ते सगळं मिक्स करून पाणी घालून आपण मळून घेणार आहोत. तेल घालून चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. मैदा आपला मळून झालेला आहे. एक 10 मिनटं आपण हे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आता छोले आपण फोडणीला घालूया. छान मऊ शिजलेले आहेत, हे बघा, एकदम मऊ झालेले आहेत. त्यातली मसाल्याची जी आपण पुरचुंडी आहे ती काढून टाकायची बाहेर. कढईमध्ये आता तेल घालून घेऊया.
एक मोठे 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. त्यात थोडासा हिंग घालायचा आहे. कच्चा कांदा मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे पेस्ट. कांदा तर चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे, मोठा 1 चमचा. टोमॅटो प्युरी 3 टोमॅटो मी घेतलेले आहेत, ती पण कच्चीच आहेत. तर त्याला सगळ्यात आता कच्चेपणा जाईल इतकं पण आता परतून घ्यायचं आहे, नाही तर कच्चा स्वाद येतो मसाल्याला. तर यामध्ये मसाले घालूया. गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा, मोठा 1 चमचा लाल तिखट, हळद पाव चमचा, 1 चमचा धना पावडर. तर हे घालून घेऊया. थोडं पाणी घालून आपण हे मसाला चांगले आता झाकण घालून थोडीशी वाफ देऊन घेऊया. मसाले छान आता शिजलेले आहेत. यामध्ये घालायचा आहे छोले मसाला, 1 चमचा घातलेला आहे. नंतर वरून आपण थोडा घालणार आहोत. शिजलेले छोले आपण यात घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण शिजताना मीठ घातलेलं आहे, आता काही घालणार नाही आहे मीठ मी. त्याला छान एक मस्त अशी दणदणीत उकळी येऊन देऊया. छोलेची भाजी छान आता उकळलेली आहे. वरून थोडासा छोले मसाला घालायचा आहे. मिक्स करून देऊया. आणि आपले आता छोले तयार झालेले आहेत. झाकण ठेवूया. गॅस बंद करते. आणि आता आपण पनीर कुलचा करणार आहे, त्याची आता आपण तयारी बघूया. पनीर मी खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे चाट मसाला, एक छोटा अर्धा चमचा मी घातलेला आहे. हिरवी मिरची घालायची आहे, कोथिंबीर, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं स्टफिंग झालं.
आता आपण कुलचा तयार करायला घेऊया. पीठ चांगलं फुगलेलं आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे. तवा पण तापत ठेवलेला आहे. एक पारी करून घ्यायची आहे मैद्याची आपल्याला. पनीरचं स्टफिंग यामध्ये घालायचं आहे. जसं आपण पुरणाचा उंडा तयार करतो त्याप्रमाणे. मैद्यामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. थोडंसं त्यावर कलोंजी घालायची आहे, म्हणजे लाटता लाटता ती प्रेस होईल चांगली. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि लाटून घ्यायचं. तर नक्की रेसिपी ही ट्राय करून बघा, कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ मैत्रिणींनो पूर्ण बघा. छान दोन्ही साईडनं भाजून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण सगळे पनीर कुलचे करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले तयार झालेला आहे कुलचा. तर आता मी सगळे करून घेते. पनीर कुलच्याचा हा एक प्रकार बघूया. ही भाजायची पद्धत जरा वेगळी, मी तव्यावरच भाजलं तर हा आपण वेगळा प्रकार बघूया. वरून तेल लावायचं आहे.
गॅसवरच आपण तवा पालथा करून शेकायचा आहे. अशा प्रकारे आपण तवा पालथा गॅसवर मारून कुलचा शेकलेला आहे. आता सगळे आपण आता कुलचे करून घेऊया. डिश मी लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपले छोले पनीर कुलचे तयार झालेले आहेत. वरून थोडंसं मी तूप घातलेलं आहे. थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर, बटरसुद्धा तुम्ही घालू शकता. कांदा आणि लिंबू पण सोबत ठेवलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. करून बघा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.